Welcome back to my channel Sanvi and Jayshree लाईफस्टाईलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत काटापदराच्या साडीवर blouse design कसं करायचं. तर लग्नसरा असो किंवा वेगवेगळा प्रोग्राम असो, नेहमी त्याच पॅटर्नचं blouse तुम्ही घालतात. तर काटापदराच्या साडीवर ब्लाऊजचे एकापेक्षा एक पॅटर्न असतात. कितीही नवीन फॅशन आल्या तरी काटापदराच्या साडीची फॅशन काही जुनी होतच नाही आणि होणार पण नाही. पैठणी, नारायण पेठ, पेशवाई, सिल्कचे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्यावर तुम्ही हवे तसे एकमेकांपेक्षा एक blouse शिवू शकता. पण तरीही नेहमी तेच तेच काकूबाई टाईप blouse मुली शिवतात. यामुळे महागड्या साड्या हव्या तसा लुक मिळत नाही. म्हणून आज मी तुम्हाला काटापदराच्या साडीवर खास blouse design दाखवणार आहे. फर्स्ट, बोट नेक डिझाईन गळा. सध्या काटापदराच्या साडीवर बोट नेक ब्लाऊजची फॅशन जोरात चालली आहे. बोट नेक ब्लाऊजमुळे तुम्हाला जास्त दागिने घालायची गरज नसते. फक्त सुंदर कानातले घातले तरी लुक खुलून दिसतो. नेक्स्ट, फुग्गी blouse. ब्लाऊजवर पूर्वी फुग्याची फॅशन खूप केली जायचे. आता पुन्हा ही फॅशन दिसते. तुम्ही फुग्याच्या फॅशनचे blouse शिवून लुक खुलू शकता. नेक्स्ट आहे back lace blouse design. Simple blouse शिवायचे असतील तर तुम्ही मागच्या गळ्याला वेगवेगळ्या पॅटर्न शिवू शकता. त्यासाठी तुम्हाला फार खर्च लागणार नाही. तुम्ही हवं तसं ब्लाऊजला लेस, गोंडे सुद्धा लावू शकता. याशिवाय मोठ्या काठांच्या साडीसाठी तुम्ही कोणतंही पॅटर्न न शिवता सिंपल blouse ठेवलं तरी क्लासी लुक येईल. ब्लाऊजच्या बॅकलेससाठी तुम्हाला खूप नवीन डिझाईन ट्राय करून बघता येईल. कोणतेही नव्या पॅटर्नचं blouse शिवताना चांगल्या टेलरकडे शिवायला द्या, कारण अनेकदा बायका महागड्या साड्या घेतात, पण नवीन पॅटर्न टेलरला न जमल्यामुळे ब्लाऊजचा लुक बिघडतो. यात पैसेही वाया जातात आणि चांगला लुक पण येत नाही. म्हणून जास्त पैसे गेले तरी चालेल, पण चांगला टेलरकडून blouse शिवून घ्या. नेक्स्ट आहे 3/4 blouse. याशिवाय 3/4 हँड ब्लाऊजची फॅशन पण खूप चालते. 3/4 हँड ब्लाऊजमध्येही तुम्हाला एकापेक्षा एक पॅटर्न पाहायला मिळतील. लग्नसरात असे blouse तुम्ही वापरले तर सगळ्यापेक्षा तुमचा लुक जास्त उठून दिसेल. नेक्स्ट आहे खणाच्या साडीवर पॅक blouse. सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेल्या खणाच्या साडीवर हिरकणी साडीच्या ब्लाऊजसाठीही तुम्ही फॅशन करू शकता. नेक्स्ट आहे कॉलर नेक blouse. ऑफिसला किंवा पार्टीला साडी नेसण्यासाठी तुम्ही एकदा तरी कॉलर नेक पॅटर्नचं blouse शिवायला हवं.
नेक्स्ट आहे नऊवारी blouse. तुम्ही रेडीमेड नऊवारी साडी घेत असाल तर या स्टाईल blouse शिवायला खूप सुंदर दिसाल, तर तुम्ही या blouse तुम्ही शिवू शकता. नेक्स्ट आहे सिवलेस blouse. सिवलेस blouse तुम्ही लग्नसरामध्ये blouse घालू शकता, जेणेकरून रिच आणि स्टायलिश तुम्ही लुक दिसाल. तुम्ही बारीक असाल तर तुम्ही सिवलेस blouse शक्यतो घालू शकता, जेणेकरून तुम्ही थोडा लठ्ठपणा दिसू शकेल. नेक्स्ट आहे फुल स्लीव्हचा blouse. आता लेटेस्ट फॅशनमध्ये सुरू आहे फुल स्लीव्हचा blouse. तुम्ही जास्त लठ्ठ असाल तर तुम्ही फुल स्लीव्हचा blouse शिवू शकता, त्यामुळे तुम्ही स्टायलिश आणि थोडे बारीक दिसायला मदत होईल. फुल स्लीव ब्लाऊजने तुमचे हाताचे दंड झाकून राहील आणि त्यामुळे तुम्ही लठ्ठ दिसणार नाही. नेक्स्ट आहे 3/4 वर्क blouse. लगन सराईमध्ये महिला असो की ब्राईड, सर्वजण काटापदराच्या साडीवर 3/4 blouse सजेस्ट करते. तुम्ही 3/4 blouse प्लेन कापडचा blouse असतील तर तुम्हाला छान असं हँडवर्क अँड टिकली वर्क वगैरे करू शकता, जेणेकरून तुमचा blouse उठून दिसेल आणि साडी पण उठून दिसेल. नेक्स्ट आहे पॅक गडा blouse. पॅक गडा ब्लाऊजमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रोग्राममध्ये किंवा लग्नामध्ये काटापदरा साडीवर पॅक गडा blouse शिवू शकता. पॅक गडा blouse शिवून त्याला छान असं नेटवर्क करू शकता. तुम्ही ब्राईड असाल तर तुम्ही सुंदर असं blouse शिवू शकता. तर एवढे blouse design आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट नक्कीच करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.